राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. कित्येक नगरपंचायती आणि नगरपरिषदांमध्ये उमेदवारी जाहीर झाली आहे. कित्येक ठिकाणची चित्र आता स्पष्ट झाली आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकांच्या दृष्टिकोनातून चांगलीच कंबर कसली आहे. मात्र हे सगळं होत असताना आता पुन्हा एकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर टांगती तलवार आली. तेव्हा आता निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना सुप्रीम कोर्टानं नेमकी काय भूमिका घेतली आहे, सुप्रीम कोर्टाच्या या आदेशाचा निवडणुकांवर काय परिणाम होणार आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर राज्य सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी प्रवर्गासाठी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळेच आता अनेक पालिकांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली जात असल्याचं चित्र आहे. त्यात काही ठिकाणी तर ही आरक्षणाची मर्यादा थेट सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचू शकते अशा तक्रारीही दाखल झाल्या आहेत. याच तक्रारी याचिकेद्वारे सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्यात आल्या आणि कोर्टाच्या आदेशाचा अधिकार चुकीचा अर्थ लावत असल्याचं समोर आल्यानं त्या याचिकेद्वारे सुप्रीम कोर्टाचं लक्ष वेधण्यात आलं. म्हणूनच सतरा नोव्हेंबरला ओबीसी आरक्षणाबाबत विकास गवळी यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमला बागची यांच्या खंडपीठापुढे सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली, ज्यात सुप्रीम कोर्टानं आपल्या आदेशाचा चुकीचा आणि सोयीचा अर्थ काढला जात असल्याचं सांगितलं आणि पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण लागू करण्याच्या राज्य सरकारच्या कृतीवर तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. खरं तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे बांठिया आयोगाने दोन हजार बावीसमध्ये दिलेल्या अहवालापूर्वीच्या परिस्थितीनुसार या निवडणुका घेण्यात याव्यात असे निर्देश दिले होते. मात्र तरी देखील या निवडणुकीसाठी पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली जात आहे असा दावा करण्यात आलाय. म्हणून या याचिकेआधारे जेव्हा सतरा नोव्हेंबरला सुनावणी पार पडली, ज्यात सध्या तरी निवडणुकींसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असली तरी न्यायालय अजूनही निवडणुकीला स्थगिती देऊ शकतं. त्यामुळे आरक्षणाच्या मर्यादेवरून आमच्या अधिकाराची कसोटी पाहू नका असा सुप्रीम कोर्टानं इशारा दिलाय. तसंच या सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टानं कधीही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्यास मान्यता दिलेली नाही. तसंच जरी राज्य सरकारनं आरक्षणाच्या टक्केवारीत काही बदल केला तरी तो घटनात्मक कमाल मर्यादेच्या आतच असायला हवा. त्यामुळे जर कुणीही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा चुकीचा अर्थ काढला आणि त्यानुसार निवडणुका घेतल्या जाणार असतील तर घटनापीठाच्या आदेशाचा भंग करून त्या होऊ दिल्या जाणार नाहीत असं स्पष्ट निर्देश दिले गेलेत. त्याचबरोबर ओबीसी आरक्षणात वाढ करण्याबाबत राज्य सरकारच्या वतीनं जो युक्तिवाद करण्यात येतोय तो युक्तिवाद बांठिया आयोगाच्या अहवालावर आधारित आहे असं सांगत आधी तो अहवाल ट्रिपल टेस्ट पार करतो की नाही हे तपासावं लागेल असं न्यायाधीशांनी सांगितलंय.
त्यामुळे आता आरक्षणाची मर्यादा ओलांडली जातीये हे दिसत असताना पन्नास टक्के मर्यादेच्या मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टानं जी भूमिका घेतली आहे आणि आदेशाचं पालन झालं नाही तर निवडणुका रद्द होऊ शकतात याबाबत ज्या प्रकारे शक्यता व्यक्त केली आहे, त्यावरून जरी आता निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असलं तरी यात सुप्रीम कोर्टानं घालून दिलेल्या मर्यादेचं उल्लंघन झालं तर या निवडणुका कोणत्याही क्षणी रद्द होऊ शकतात असं दिसून येत आहे. तेव्हा आता सुप्रीम कोर्टानं घेतलेल्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.